Santosh Lahane या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की सांगितल्याप्रमाणे ज्या गोष्टी शक्य आहेत त्या गोष्टीसाठी Santosh Lahane सर, मी मनीष मानकर प्रत्येक गोष्टीसाठी पाठपुरावा करून ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडींबद्दल माहिती देतो. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की आजच्या या लाईव्हवर आल्या आल्या सर्वांनी लाईव्हला या व्हिडिओला लाईक करून घ्या. या तुमच्या बोटाने तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करा आणि थंब दाबून लाईक करा. त्यानंतर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, महत्वाची गोष्ट अशी आहे, आज दिवसभरात खूप मोठ्या घडामोडी झाल्या. जे RTIचं पत्र होतं, माहितीचं पत्र होतं, माहिती अधिकाराचं MCIचं, त्याची घडामोड घडली. विधानसभा विधान परिषदेमध्ये जे राज्य कृषी मंत्री जयस्वाल साहेब यांनी स्टेटमेंट दिलं. या सर्व गोष्टीवरती आजच्या लाईव्ह मध्ये आज आपण बोलणार आहोत. सर्वात महत्वाचे मुद्दे दोन मुद्दे आहेत आज. नंबर पहिला मुद्दा, कृषी विद्यापीठ काय चाललंय, येईल का नाही, येईल का नाही. त्यानंतर कृषी मंत्री भेटीबद्दल आणि आपण विद्यार्थ्यांच्या काय कमेंट करू, या गोष्टीबद्दल आजच्या लाईव्ह मध्ये आपण बोलणार आहोत. तर संतोष सर, कृषी विद्यापीठ किंवा कृषी मंत्री भेटीबद्दल काय माहिती तुमच्याकडे, त्याबद्दल बोला. त्यानंतर आपण विद्यापीठ बद्दल बोलूया.
सर्वांना नमस्कार. बघा, गेली 2 दिवस अशा घडामोडी घडत आहेत जेणेकरून कुठेतरी एक आशेचा किरण जागा झालेला दिसतोय. आणि त्याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे आज विधान परिषदेमध्ये माननीय आमदार सतीश चव्हाण साहेबांनी सुद्धा विषय मांडलेला आहे. तो विषय आपण नंबर 2च्या मुद्द्यावर घेऊ. पण सगळ्यात अगोदरचा मुद्दा म्हणजे आपला कृषी मंत्र्यांनी 9 एप्रिल रोजी आयुक्तालय पुणे येथे राज्यस्तरीय जी कार्यशाळा आहे त्याची मीटिंग बोलवली आहे आणि त्यामध्ये प्रत्येक तालुक्यातील कृषी अधिकारी असेल, कृषी पर्यवेक्षक असतील, यांना प्रत्येक तालुक्यात त्यांनी बोलवलेलं आहे. कुठं तर पुणे आयुक्तालय येथे. तर त्या मीटिंगचा आढावा घेतल्याच्या नंतर असं समजलं की नेमकं ग्राउंड स्तरावर किती पदे रिक्त आहेत किंवा नेमकी काय अवस्था सध्याची आहे. त्याच्यामध्ये सर विशेष बाब लक्षात घ्यायची म्हणलं तर आपण काल परवा सकाळच्या न्यूजपेपरला बातमी पाहिली, त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक संघटनांनी सहाय्यक जे आपले कृषी सहाय्यक बांधव आहेत यांच्यावर येणारा ताण याविषयी ती बातमी दिलेली होती. आणि त्याच बातमीमुळे सध्या जे नकारात्मक वातावरण तयार झालंय त्याचा कुठेतरी त्याला आळा घालण्यासाठी मला वाटतं ही मीटिंग त्यांनी आयोजित केलेली आहे. आणि लवकरात लवकर 100% याच्यातून काहीतरी मार्ग काढून नवीन कृषी सेवक भरती येण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की खरंच जर मीटिंग त्यांनी बोलावली असेल, कारण याच्या अगोदर सुद्धा अशा अनेक मीटिंग झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त मीटिंग होतात पण त्याच्यातून आउटपुट काहीच मिळत नाहीये. मग त्यासाठी काय करणं गरजेचं आहे तर मुलांनी एकत्र येऊन ग्राउंड लेवलला किंवा जे जिल्ह्याच्या लेवलला आपले JD साहेब असतील त्यांना पत्र देणं खूप गरजेचं आहे. कारण 8 विभागामध्ये जोपर्यंत कृषी सहसंचालक यांना पत्र जाणार नाही तोपर्यंत याची तीव्रता दिसून येणार नाही आणि त्याशिवाय शासन सुद्धा जागा होणार नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रत्येक विभागातील JDA यांना निवेदन देऊन उठाव केला तर या गोष्टी शक्य आहेत आणि येणाऱ्या 3 महिन्यामध्ये सुद्धा जाहिरात येईल, पण कधी जोपर्यंत विद्यार्थी जागे होणार नाहीत तोपर्यंत. मला वाटतंय सर, विद्यार्थ्यांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि कमीत कमी जे आपला विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे 20 ते 25 जणांचा, त्यांनी आपल्या JDA लेवलला तर पत्र दिलंच पाहिजे. पण बाकीच्या ठिकाणी समजा जर आपण एक मीटिंग अरेंज केली आणि आयुक्तालयाच्या ठिकाणी जर पत्र दिलं चांगल्या मॉबमध्ये, कारण तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं की शासन फक्त डोकं मोजतंय आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं फार गरजेचं आहे. तर मीटिंगचा संदर्भ तुम्हाला आम्ही सांगितला, 9 तारखेला हे मीटिंग आयोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये हा विषय होऊन लवकरात लवकर विषय जर आपला मार्गी लागला तर ही फक्त आपल्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. विषय राहिला नंबर 2च्या मुद्द्याचा, विद्यापीठ भरती संदर्भात आपण बोललोच, पण त्याआधी सरांनी जे आमचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना कॉलवर बोलून बाकीच्या गोष्टी क्लिअर करतील. लगेच आपण कॉल घेऊ. कॉल
बर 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 बर.
त्यांचं बोलणं चालू आहे. तर विशेष बाब बघा, तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आता तुम्हाला वाटेल की बाबा 2026ला फडणवीस साहेबांनी MPSC मार्फत मोठ्या घोषणेची किंवा घोषणा केलेली आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती केली जाईल, पण तुम्ही बारकाईने लक्ष करा, जर MPSC कडे आपली भरती केली तर फक्त 400 ते 500 पदांची जाहिरात येऊ शकते, कारण त्यांना त्या 5 वर्षामध्ये किंवा या पंचवार्षिक योजनेमध्ये टप्प्याटप्प्याने भरती करणं अनिवार्य आहे. कारण MPSC ही दरवर्षी पद भरती किंवा भरती प्रक्रिया राबवत असते. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात किंवा या 7-8 महिन्यामध्ये तब्बल 2000 पदांची जर जाहिरात हवी असेल तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. नसता हे असंच होत चालणार आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, भलेही आकृतीबंध अजूनही तयार नाही, पण कुठेतरी गाजर दाखवायचं काम सुद्धा शासनाकडून विद्यार्थ्यांची दिशाभूल केली जात आहे आणि हे प्रत्येक विभागाचं असंच आहे. फक्त 100 दिवसांचा आम्ही आराखडा तयार केला आहे आणि लवकरच भरती प्रक्रिया राबवली जाईल. काय नेमकं तुम्ही ग्राउंड स्तरावर काय हालचाल केलात ते सांगा आम्हाला. काहीच नाही, विद्यार्थी काही रीडिंग सोडायला तयार नाही आणि विद्यार्थ्याला घरी बसून त्याच्यामध्ये काही जण सर तुम्ही पाहिलं असताल ग्रुपवर असे पण मेसेज होते की डिप्लोमा मुलांना त्यांच्या बेसिसवर परीक्षा झाली पाहिजे. सर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, पण जर आपण खरंच ग्राउंड स्तरावर जर विचार केला तर मनीष मानकर आणि Santosh Lahane दोघंच काय करू शकणार आहेत मला सांगा ना. काय ते त्यांच्या पुढे जाऊन आडवं पडायचं का आता? तेवढंच बाकी राहिलंय. विद्यार्थ्यांनी जोपर्यंत एकत्र येऊन काही करणार नाही तोपर्यंत कोणत्याच गोष्टी शक्य नाही. तुम्हाला तुमच्या अस्तित्वासाठी जर लढायचं असेल तर काहीतरी तुम्हाला योगदान द्यावं लागेल, अन्यथा जे आतापर्यंत चालत आलंय त्या सुद्धा गोष्टी इथून पुढे घडतील हे मात्र नक्की आहे सर.
सर, तुम्ही बोलत होते तेव्हा मी आपले कृषी पदवीधर संघटनेचे धाराशिवचे जे जिल्हाध्यक्ष आहे आपले धवलसिंग लावण यांच्याशी माझं कॉलवरती बोलणं चालू होतं. त्यांना मी काही गोष्टी क्लिअर केल्यात की सर, जेव्हा तुम्ही कुलगुरू साहेबांना भेटले जे आपल्या परभणी कृषी विद्यापीठाचे आहेत, त्यांचं काय म्हणणं होतं, ते काय बोलले होते? तर ते बोलले होते की आपला पाठपुरावा चालू आहे, आपला आकृतीबंध गेलेला आहे, सर्व गोष्टी. परंतु एक गोष्ट क्लिअर नव्हती की तो आकृतीबंध प्रकल्पग्रस्ताचा गेलाय का आपला जनरल जाहिराचा, तिथं तो शब्द सुद्धा नव्हता, फक्त तो गेला एवढं ते बोलले होते. त्यामुळे असं मिसअंडरस्टँडिंग म्हणा किंवा असं झालं आपल्या ॲग्रिकॉसला की तो जनरलचा आहे का, पण तो होता गेलेला प्रकल्पग्रस्ताचा, तो जनरलचा नव्हता. परंतु आजच्या RTI नंतर जे आपले विद्यार्थी पवार त्यांनी RTI टाकला त्याच्यावरून हे समजलं की चारही कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध बिंदू नियमावली हे कुठेही गेलेलं नाहीये, म्हणजे MCR कडे गेलेलं नाही. कारण MCR हा सेतू आहे, महाराष्ट्र शासन प्लस चारही कृषी विद्यापीठ यांच्या मधातला दुवा हा MCR Pune आहे, तर त्यांच्या थ्रू हा जात असतो, तो गेला नाही. मग माझी तर एवढी सटकली, कारण मला एवढा अक्षरशः भयंकर राग आला की एकीकडे आपल्याला कुलगुरू साहेबांकडून, वीस साहेबांकडून अशी माहिती मिळते की आकृतीबंध केला, मग तुम्ही सरळ सांगा ना की तो जनरलच्या ऍडचा आकृतीबंध नाहीये, तो प्रकल्पग्रस्ताचा होता. म्हणजे मग आपल्याला त्या स्तरावर काम करता आलं असतं. म्हणजे हे जे आज जयस्वाल साहेब बोलले अधिवेशनामध्ये, तर या दिवसापर्यंत ऍड आलीच ती जनरलची, हे काम जर तेव्हा झालं असतं, पण तेव्हा आपली दिशाभूल स्वतः झालेली आहे, स्वतः आपली दिशाभूल झाली. त्यामुळे आज फक्त मी तुम्हाला आणखी हे सांगतो, स्वतः जयस्वाल साहेबांचं तुम्ही ते ट्विट ऐका, आपलं सतीश चव्हाण साहेबांनी ट्विट तो व्हिडिओ टाकलाय, ते ट्विट ऐकून घ्या तुम्ही. त्या व्हिडिओमध्ये जेव्हा राज्यमंत्री जयस्वाल साहेब असे बोलतायत की मागच्या 20 वर्षापासून बिंदू नियमावली आकृतीबंध हा जुना होता, म्हणजे स्वतः ते मान्य करतात की 2003चा शेवटचा होता, तेव्हापासून आज 20 वर्ष झाले आकृतीबंध बिंदू नियमावली नवीन सुधारित तयार केली. म्हणजे यांना 20 वर्षात जी गोष्ट जमली नाही ते 3 महिन्यात करू शकतात काय हो? अरे छोट्याशा पाचवीतल्या मुलालाही जर विचारलं की 20 वर्ष जे शक्य झाले नाही ते 3 महिन्यात करू शकणार आहे का? मग कशाला तुम्ही पोरांच्या नाकाला तोंडाला गाजर पुसण्याचं, गाजर देण्याचं काम करताय? म्हणून मी विद्यार्थ्यांना सांगतो की जर तुमचा अजून त्यांच्यावर विश्वास असेल तर तुम्ही करा अभ्यास, राहा लायब्ररीत. पण आजही मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी धवलसिंग लावण सरांशी बोलत होतो किंवा त्यांच्याकडून मला एकच गोष्ट भेटली की आज संतोष सरांना सुद्धा माझी भेट झाली आहे लातूरमध्ये, आणि तुम्ही सुद्धा हा मेसेज द्या मुलांना की एक मिटिंग ठरवण्यात येईल कृषी विद्यापीठ परभणी येथे, तिथं सर्वांनी उपस्थित राहा. सर्व कृषी विद्यापीठ आहे असं परभणीचेच म्हणत नाही मी, सर्व चारही कृषी विद्यापीठाचे जे विद्यार्थी असतील त्यांनी हजर राहा. त्याबद्दल संतोष सर चांगलं याबद्दल आणखी जास्त सांगतील, ठीक आहे. परंतु मला या गोष्टीबद्दल नाराजी वाटते की जी गोष्ट 3 महिने आधी घडली असती त्याला एवढा उशीर का होतोय? मग जे गोष्ट 20 वर्ष होऊ शकत नाही त्या गोष्टीला 3 महिन्यात कशी काय शक्य आहे? मला याचा कृषी विद्यार्थ्यांनी विचार करावा. चांगले जाणकार कृषी विद्यार्थी आहेत आपले, MPSC अभ्यास करतात, UPSC अभ्यास करतात, कलेक्टरच्या परीक्षेचा अभ्यास करतात. या मुलांनी विचार करून सांगा की ज्या गोष्टीसाठी 20 वर्षाची गोष्ट झाली नाही, ती 3 महिन्यात शक्य आहे का हो? कसं शक्य आहे? चारही कृषी विद्यापीठाचे त्याचा बिंदू नियमावली म्हणजे कृषी विद्यापीठाच्या महाविद्यालयाचा, JRA चा, SRA चा, कृषी सहाय्यकचा, गट चा किती मोठे पद आहे, कसा तयार होईल याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला. ठीक आहे सर, बोला.
बरोबर आहे सर. म्हणजे आपण जसं काल सांगितल्यासारखं जर आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? तुमचा आकृती बंधच तयार नाही तर तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांची दिशाभूल करून तुम्हाला मिळणार तरी काय? आणि आशेवर ठेवून विद्यार्थी सर एवढे भोळे बाबडे विद्यार्थी की यांना कोणीही सहज फसून जातं, सहज. म्हणजे एवढे दिवस यांनी मारून नेले तरी विद्यार्थी अजून झोपेतच आहेत. आपलं काम आहे यांना सांगायचं, शेवटी यांचा निर्णय यांच्या सोबत असेल. बघा, आज धाराशिवचे जिल्हाध्यक्ष तसंच मराठवाड्याचे कार्याध्यक्ष माझा ज्युनियर धवल सिंग हा लातूरला आलेला होता आणि त्यांना लातूर आल्याच्या नंतर मला कॉल केला, सर भेटायचंय. मग आमची भेट झाली आणि येणाऱ्या विद्यापीठ भरतीवर नेमकं आपल्याला काय करता येईल, कारण स्वतः त्याने 2 ते 3 वेळेस जे आपले परभणीचे कुलगुरू आहेत डॉक्टर इंद्रमणी यांना 3 वेळेस निवेदन दिलेलं आहे. आपल्या संघटनेचं 2 वेळेस गेलेलं आहे आणि एक वेळेस काँग्रेसच्या म्हणजे काँग्रेस युवक कमिटी थ्रू गेलेलं आहे. तरी पण फक्त आश्वासन की आम्ही पाठपुरावा करतोय, शासनाकडे या गोष्टींचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि लवकरात लवकर तुमच्यापेक्षाही आम्हाला जागेंची भरती करणं गरजेचं आहे किंवा अनिवार्य आहे, त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, परंतु शासन कोणत्याच पद्धतीचे पावले उचलताना दिसत नाहीये. मग आता नेमकं करायचं काय? तर आपण असं करू, येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये विद्यापीठ स्तरावर परभणी येथे एक मीटिंग अरेंज करू. त्याच्यामध्ये बाकीच्या जिल्ह्यातील काय 10-5 10-5 मुले असतील आणि विद्यापीठातील जास्तीत जास्त मुलांचा समावेश हे तेवढाच गरजेचा आहे. आणि एक मोठा मॉब तयार झाल्याच्या नंतर तेवढ्याच ताकदीनं आपण त्यांना निवेदन देऊ. ऑलरेडी निवेदन मी स्वतः 2 वेळेस निवेदन दिलेलं आहे, धवल सिंगने 2 ते 3 वेळेस निवेदन दिलेलं आहे. म्हणजे एकाच संघटनेकडून जवळपास 5 वेळा निवेदन देऊनही किंवा पेपरमध्ये आपण न्यूज बघतोय, सगळ्या गोष्टी बघतोय, तरीही शासन कोणती पाऊल उचलताना दिसत नाही. तर मग नेमकं याच्यातून करायचं काय? तर एक वेळेस त्यांना आपण मॉब घेऊन एक चमक दाखवू आणि त्याच्यानंतर जर काही घडत नसेल तर डायरेक्ट आंदोलनाशिवाय आपल्याला पर्याय नसेल, हे तेवढंच खरं आहे. नसता काय होईल तुम्हाला सांगतो, आम्ही आंदोलन करणार आहेत, मग विद्यार्थी काय, अरे बाबा ते चालेल ना तर आपण निवांत बसू, आपल्याला काही देणं घेणं नाही. तुम्हाला एक सांगतो बांधवांनो, यांनी काहीच होणार नाही. आम्ही दररोज यायचं, व्हिडिओ घ्यायचे, तुम्ही ऐकायचं, संपला विषय. निघेल भरती तेव्हा निघेल, आम्ही आमचा अभ्यास करून आम्ही काय घराच्या बाहेर पडणार नाही. आणि मला असं वाटतंय सर, आपण एवढं सांगतोय पण कुठंतरी यांच्या मनाला सुद्धा कधीतरी वाटतंय का नाही हे पण आता मला प्रश्न पडलेला आहे. कारण कधीच कुणी एकत्र ग्रुप आला नाही, फक्त यांना ग्रुपवर बोलल्याशिवाय दुसरं काहीच सुचत नाहीये. कधीच ग्रुप तयार केला नाही. सर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, फक्त ग्रुपवरच, यांचा ग्रुप तयार झाला नाही किंवा कोणी पुढाकार घेतला नाही, फक्त यांना ग्रुपवर मेसेज करता येतात, बाकीच्या गोष्टीमध्ये काहीच स्वारस्य नाही. तर बघा, आम्ही तर आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, पण विद्यार्थ्यांची संख्या नसेल तर या गोष्टी अर्थशून्य आहेत. त्याच्यामुळे जर यदा कदाचित या पुढील 10-15 दिवसात जर काही गोष्टी घडल्या तर तुमची साथ तेवढीच आवश्यक आहे. त्याच्यामुळे विद्यापीठ स्तरावर एक मिटिंग घेतली जाईल, मग त्याच्यामध्ये आमदार राजेश विटेकर साहेब सुद्धा असतील आणि त्यांना बोलून सगळे निवेदना देऊन त्या पद्धतीने आपल्याला कसं विद्यापीठ भरती करता येईल या अनुषंगाने सर आपण प्रयत्न करू.
100%. आणखी मला एक आनंदाची अशी गोष्ट सांगायची आहे, महाराष्ट्रातील जे तमाम प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत यांच्यासाठी सुद्धा मी एक मोहीम उघडतो आहे. जसं चारही कृषी विद्यापीठ, या चारही कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत प्रकल्पग्रस्तांची जाहिरात आली आणि ज्यांची जमीन कृषी विद्यापीठाच्या अंडर गेली आहे किंवा कृषी विद्यापीठ बनण्यासाठी ज्यांची शेती गेली आहे त्यांना तिथं प्रकल्पग्रस्त म्हणून संधी मिळाली आहे, बाकी प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला नाहीये. तर यासाठी सुद्धा जे आपल्या महाराष्ट्रातले पाटबंधारे विभाग आहेत, जसं उदाहरणार्थ विदर्भ पाटबंधारे विभाग, तापी गोदावरी खोरे पाटबंधारे विभाग, मराठवाडा कृष्णा पाटबंधारे विभाग, पश्चिम महाराष्ट्र कृष्णा पाटबंधारे विभाग, या पाटबंधारे विभागामध्ये तशीच 50% पदं राखीव ठेवून त्यांना सुद्धा प्रकल्पग्रस्त या कोट्यामधून आरक्षणावरती भरती व्हावी यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रकल्पग्रस्त विद्यार्थी एकत्र करून ही भरती निघण्यासाठी जे जलसंपदा मंत्री आहेत यांना भेटून यासाठी चांगल्या प्रकारे मोहीम उघडतो आहे. आणि हो, सुरुवात माझ्या जिल्ह्यापासून करतो आहे, बुलढाणा जिल्ह्यापासून सुरुवात करतोय. बुलढाणा जिल्हा म्हणजे विदर्भ, विदर्भाचं ऑफिस नागपूरला आहे, इथून मी सुरुवात करतोय. जर तुम्हाला या बाबतीत सुद्धा यायचं असेल सोबत तर या, कारण जशी कृषी विद्यापीठाची 50% जाहिरात आहे तशी मी तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करतोय प्रकल्पग्रस्तांसाठी. संतोष सर सुद्धा स्वतः प्रकल्पग्रस्त आहेत, मी सुद्धा स्वतः प्रकल्पग्रस्त आहे, त्यामुळे तुम्हाला यायचं असेल या मोहिमेमध्ये तर नक्कीच या, स्वागत आहे तुमचं. ठीक आहे, बोला सर.
बरोबर आहे सर. जर विद्यापीठामध्ये स्पेशल प्रकल्पग्रस्तांसाठी जागा निघू शकतात तर महाराष्ट्रात इतर ठिकाणी का निघू शकत नाहीत, हा पण एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी न्यूज सुद्धा दिलेली होती किंवा एक बाईट दिलेली होती, प्रकल्पग्रस्तांना थेट नोकरी असं आश्वासन दिलं होतं, ते काही पूर्ण होताना दिसत नाहीये. आश्वासन शेवटी आश्वासनच असतात आणि ते विसरावे लागतात, हे पण तितकंच खरं आहे. तर बघा, आज सगळ्यांनाच माहित असेल विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस आमदार सतीश चव्हाण साहेबांनी जयस्वाल साहेबांना प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही या जागा भरू. पण माझा तुम्हाला प्रश्न आहे सर, तुम्हाला जशी माहिती मिळाली की RTI टाकल्याच्या नंतर की बाबा आकृतीबंधच तयार नाही तर जागा कुठून येणार आहेत? पण जर विद्यापीठ स्तरावर आपण म्हणजे विचारपूस केली सर तर ते सांगतात की आमचा आकृतीबंध तयार आहे. पण विचार करण्यासारखी एक बाब लक्षात आहे सर, जर प्रकल्पग्रस्तांचा तुम्ही आकृतीबंध तयार केला असेल तर तेवढ्या जागा जनरलच्या असतील ना, मग आकृतीबंध कसा तयार नाही? आकृतीबंध तयार असेल मग आपली कुठंतरी दिशाभूल होते का? तर नेमकं काय होईल, माझा तुम्हाला प्रश्न आहे सर.
बघा, मी जेवढ्या जेवढ्या न्यायिक बाबी असतील, मॅटचे निर्णय वाचले असतील आजपर्यंत किंवा कोर्टाचे जे निर्णय असतात वाचले असतील, याहून तरी मला एवढं समजते की जेव्हा प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांनी MPKV राहुरीचे हे असतील, प्रमुख माणसं असतील किंवा प्रशासन याच्यावरती दबाव आणला जाऊन की आम्हाला प्रकल्पग्रस्त जाहिरात पाहिजे, तेव्हा हे वादळ सुरू झालं. आणि कोर्टाने जसा निर्णय दिला की यस, जलसंपदामध्ये एक भरती निघाली होती, त्याच्यामध्ये 50% जागा रिक्त होत्या, त्या धर्तीवरती हा मी निर्णय देतोय की विद्यापीठमध्ये प्रकल्पग्रस्तांना 50% जागा आरक्षित असाव्या, हा मुद्दा होता. मग त्याच्यासाठी काय पाहिजे, तर 50% तुम्ही ठरवलं कसं? तुम्ही तुमच्याकडे आकृतीबंध तयार आहे म्हणून ठरवलं. मग आता तुम्ही ह्या 50% जागा काढल्या, जुन्या आकृतीबंधानुसार काढल्या का? ओके, काढल्या. म्हणजे 786 जागा ज्या राहुरी प्रकल्पग्रस्तांच्या आहेत तेवढ्याच जुन्या आकृतीबंधानुसार आहेत का जनरलच्या? तर हो आहेत, ठीक आहे, किंवा असतील. मग आता नवीन आकृतीबंधानुसार तुमच्या जागा वाढतायत का? हो वाढतील. 786च्या तुमच्या 1000 होऊ शकतात, 2000 होऊ शकतात जनरलच्या. मग तेवढ्याच तुम्हाला प्रकल्पग्रस्ताला द्याव्या लागतील. 786 मध्ये अधिक 1000 एक जागांची ऍड होऊ शकतात. मग तुम्हाला तेवढेच जर प्रकल्पग्रस्त भेटले नाही, त्या जागा कन्वर्ट होतील जनरलला. मग ह्या प्रोसेसला वेळ लागणार. आकृतीबंध बिंदू नियमावली होईल तुमचा, परंतु हे प्रोसेस तुम्ही केव्हा करणार? 24 मार्च शेवटची तारीख होती, आजची शेवटची तारीख होती 24 मार्च. कशाची? प्रकल्पग्रस्त राहुरी फॉर्म भरायची. पुढे काय तुमचं, त्यांचे पेपर घेणार आहेत, त्यांना डायरेक्ट नियुक्त्या देणार आहेत, अजून काही शासनाच ठरलेलं नाहीये. त्यामुळे शासनामध्ये सर्वात जास्त टोलवा टोलवी, बनवा बनवी चालू आहे. मी हे स्टेटमेंट उघड करतो. आणि विशेष म्हणजे कृषी विभागामध्ये, कृषी विभाग महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री येत नाही समोर, उत्तर देत नाही, राज्य मंत्र्याला यावं लागते, बोलावं लागते. हे झालंय का महाराष्ट्रात याच्या आधी कधी? त्यांचा 2 कोटींचा बंगला तयार होतोय पुणे कृषी महाविद्यालयामध्ये, परंतु ते समोर यायला तयार नाही कृषी विद्यार्थ्यांच्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही विचार करा याच्यावरती. एवढ्या मोठ्या डिग्र्या घेतोय आपण कृषीच्या, प्रत्येक वर्षी 2 कॉलेज गव्हर्नमेंटचे नवीन निघ, 4 कॉलेज गव्हर्नमेंटचे नवीन निघ, ह्या गोष्टी होत आहेत, परंतु तुमच्यासाठी जागा निघत नाही. सुशिक्षित कृषी पदवीधर बेरोजगार निर्माण करण्याचे कारखाने महाराष्ट्रामध्ये तयार होत आहेत, परंतु त्या कारखान्यामधून काही जॉब मिळतील का हे काही घेणं नाही सरकार. त्यामुळे तुमच्या हातात तुमचं भविष्य आहे. मनीष मानकर, Santosh Lahane सर आयुष्यभर लढू शकत नाही. मी आज स्पष्ट करतो सर, Santosh Lahane या ऑफिशियल चॅनलवर आज स्पष्ट करतो, मनीष मानकर जसा विद्यार्थ्यांसाठी लढलाय तसा इथून पुढे शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार आहे. मी उद्या परवा ही माझी भूमिका जाहीर करेल मनीष मानकर युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थ्यांसाठी लढलो, परंतु ते कुठपर्यंत सोबत आले, कुठपर्यंत साथ दिली. टेलिफोनिक आंदोलनापासून आपण सुरुवात केली होती, सर्व करून बसलो ना आपण.
पण कुठपर्यंत सोबत आले. त्यामुळे एक गोष्ट अशी, जर विद्यार्थी साथ देत नसतील तर जे माझे मायबाप विदर्भाचे शेतकरी असतील, महाराष्ट्र शेतकरी असतील, त्यांची आत्महत्येची संख्या वाढत आहे, ते कमी करण्यासाठी मग मी लढायला पुढे येईल, एवढंच तुम्हाला सांगतो. ठीक आहे. बाकी जे डिसिजन आहे ते कृषी विद्यार्थ्यांचं आहे, ते तुमचं आहे. आम्ही लढायला तयार आहे, शेवटपर्यंत सांगतोय. तुम्ही अजूनही सांगतो साथ द्या, जेवढी जास्त साथ देणार तेवढ्या लवकर जाहिरात येईल, अदरवाईज काहीही येणार नाही. बाकी निर्णय तुमचा आहे. ठीक आहे. माझं एवढंच सांगणं आहे की जर ह्या जागा जुन्यानुसार असतील प्रकल्पग्रस्ताच्या तर जुन्यानुसारच ऍड येईल. जर नवीन आकृतीबंध तयार करायचे तर यांना प्रकल्पग्रस्ताच्या जागा सुद्धा नवीन काढावं लागतील. आलाय का लक्षामध्ये? म्हणजे परत दोन दोन जाहिराती येतील, ह्या होऊ शकते पुढे.
बरोबर आहे सर. नेमकं चाललंय काय आणि पोरांच्या मनात काय हा पण मोठा प्रश्न आहे. कृषी मंत्र्यांना पुण्या विद्यापीठामध्ये 2 कोटीचं ऑफिस लागतंय, पण इकडं सर्वसामान्य शेतकऱ्याची लेकरं किंवा शेतकरी अक्षरशः आत्महत्या करतोय. बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न आपल्या पुढे आवासून उभे आहे, तरी विद्यार्थ्यांना जाग नाही. आणि विशेषतः जर लक्ष दिलं सर, पुणे विद्यापीठातलेच अधिकारी लोक असतील, प्रोफेसर असतील आणि विद्यार्थी असतील, यांनीच त्या गोष्टीला विरोध सुद्धा दर्शवला आहे. मग हे महाराष्ट्रातील बाकीचे विद्यार्थी का करू शकत नाहीत? पुणे विद्यापीठानंच फक्त त्यांचा बीडा उचललेला आहे का? कुठेतरी जागं होणं सगळ्यांसाठी गरजेचं आहे. मंत्री तुमच्या मड्यावरचं लोणी सुद्धा खायला मागे पुढे बघणार नाही. हे चालूच आहे त्यांचं, काही नाही, त्यांना काही देणं घेणं नाही कुणाचंच. 4 वर्षाला भरती करतील. इथून मागे दरवर्षीप्रमाणे भरती व्हायची, पण आत्ताच फक्त इलेक्शन आले की शेवटच्या वर्षामध्ये भरती होत आहे. मग याला सर्वस्वी जबाबदार आहेत आपल्या ॲग्रीचे पोरं, आणि हे कुठंच थांबणार नाही, हे असंच चालू राहणार आहे. त्यासाठी काय करायचं आणि काय नाही हे आम्ही तुमच्या पुढे मांडलेलं आहे. आणि सर, जसं तुम्ही आज भूमिका जाहीर केली तसं आपल्यालाही कुठेतरी थांबणं सुद्धा गरजेचं आहे, कारण फक्त ओरडून बोंबलून काहीच फायदा नाही. या पोरांना कुठेतरी असंच सोडून आता आपण पण आपला मार्ग बदलावा अशी माझीही भूमिका आहे. ठीक आहे, आपण वाट बघू, येणाऱ्या काळामध्ये जर यांची साथ असेल तर ठीक आहे, नसता आपण लढा, आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी असेल किंवा अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करू. सर, माझा अजून एक प्रश्न आहे. आज तुम्ही अमरावती विभागाची जी वेटिंग लिस्टबद्दल माहिती म्हणजे टाकली, त्याबद्दल जरा डिटेलमध्ये माहिती सांगा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कळेल. आणि मला आज एक फोन आला होता, आमचे जे सिनियर होते, अक्षरशः तो मेसेज पाहिल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या मेल चेक केला तर त्यांना आज 12 वाजता सुद्धा मेसेज आला होता. म्हणजे एवढा फायदा आहे या गोष्टीचा, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे खूप फायदा होतो विद्यार्थ्यांना, पण संपूर्ण डिटेल्समध्ये थोडी माहिती द्या सर.
बघा, ऍक्च्युली झालंय काय, जेव्हा अमरावती कृषी विभागाची वेटिंग लिस्ट पडते तेव्हा योगायोग म्हणा की काही म्हणा, त्या लिस्टमध्ये माझा एक किंवा दोन विद्यार्थी 100% असतात. अमरावतीच नाही, कुठल्याही कृषी विभागाची वेटिंग लिस्ट पडू द्या. आणि त्या विद्यार्थ्याचा पहिला मेसेज मला असतो, सर मेल आलाय बरं का, तुमच्यामुळे आलाय, सर पुढचं मार्गदर्शन करा. तर सेम तशीच गोष्ट झाली. पहिली लिस्ट जी आली 16 जणांची तेव्हा सुद्धा तसंच झालं, सर 3 नंबरला नाव आहे, सांगा कसं करू. आज सुद्धा फोन आला, सर 5 नंबरला नाव आहे, सांगा कसं करू. म्हटलं ठीक आहे. तर ते प्रायव्हेट जॉबला आहेत बाहेरच्या राज्यामध्ये. सर आजची 24 तारीख आहे, उद्या 25ला डीव्हीला बोलायला शक्य आहे का माझं राजस्थानहून यायला इकडे? नाही म्हटलं शक्य नाही. मग करू काय? म्हटलं काढा लिस्ट, त्याच्या खाली एक मोबाईल नंबर आहे, फोन नंबर दोन, करा म्हटलं कॉल. तिथं त्यांनी कॉल केला की सर मी बाहेरच्या राज्यामध्ये आहे किंवा मी कोल्हापूरला आहे, अमरावती तुमच्या पार टोकाला आहे, मी कसं काय पोहोचू, मी येऊच शकत नाही ना सर एवढ्या दुरून, मग तुम्ही डेट वाढवून द्या. मग त्यांनी एका सरांचा नंबर दिला की तुम्ही यांना कॉल करा, यांच्याकडून डेट वाढवून घ्या, तसा मेल करा विभागाला, त्यांना डेट वाढवून मिळणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्हाला कुठलीही अडचण असली तर त्याला सोल्युशन आहे, उत्तर आहे, फक्त तुम्ही घाबरू नका. तुम्ही जर परफेक्ट आहे तर कुणालाही घाबरण्याचं कारण नाही. तुमचा नंबर लागला ना डीव्ही साठी, तिथं खाली नंबर दिला असतो, त्यांना कॉल करायचा की सर माझं 24 तारखेला जमत नाही, हे माझं ऑफिशियल कारण आहे, मी लेटर पाठवतोय, मेडिकल सर्टिफिकेट मी ऍडमिट आहे, तरीही तुम्हाला डेट वाढवून मिळते. त्यांना कॉल करून ईमेल टाकावा लागतो, त्या गोष्टी करा, तुम्हाला डेट वाढवून मिळेल. जर शक्यच नसेल तुमचं उद्या येणार तर फक्त रिझन जेन्युइन पाहिजे, एक तर सरकारी पाहिजे, एक तर मग ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये असं पाहिजे, तसं तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट तिथं लागेल, तर तुम्हाला डेट वाढवून मिळू शकते, द्यावंच लागणार. कारण ते नोटीस टाकतात 24 तारखेला आणि डीव्हीला बोलवतात 25 तारखेला. असं कुठल्या देवानं सांगितलं की बाबा सगळे विद्यार्थी महाराष्ट्रातले एकाच जिल्ह्यातले असतील, कोणी नागपूरचं म्हणजे नागपूर जवळच आहे, कोणी कोल्हापूरचा असेल, कोणी पार तिकडचं राधानगरीचं असेल, कसं शक्य आहे एका दिवसामध्ये येणं? नाही शक्य. त्यामुळे त्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे होता, पण तो करत नाही. आता करता काय, शेवटी आपलाच विभाग आहे म्हणजे आपलाच कृषी विभाग आहे, त्यामुळे जे करत असतील ते मान्यच करावं लागेल. तर असं विषय आहे. त्यामुळे वेटिंग लिस्ट फक्त अमरावतीचीच लागत नाहीये, पुढच्या सुद्धा वेटिंग लिस्ट 2-2 लागू शकतात. फक्त वेट करा, कुठल्या विभागाची कधी लागते हे काही सांगू शकत नाही. कारण असंही होत आहे, मी विद्यार्थ्यांना म्हटलं की तुम्ही नाशिकची पाहिजे का, तुम्हाला जाऊन भेटा जीडीए साहेबांना, मग त्यांचं असं होते की बा माझा आदर नाही काय, माझा रिस्पेक्ट नाही काय, तुम्ही मला शिकवता का कधी लावायची, माझी जेव्हा वेळ येईल तेव्हा मी लावेल, असंही होते. त्यामुळे जास्त जाऊन भेटू पण नका. 100% तुमच्या सर्व वेटिंग लिस्ट लागणार आहेत सगळ्या विभागाच्या. जास्त वेळेस भेटून सुद्धा ते इरिटेट होतात, ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे. कारण एखादा पदावर अधिकारी आहे, तुम्ही जाऊन राहिले सर या विभागाला लावलं तुम्ही का नाही, अरे ते सुद्धा जेडीए आहेत ना, तर त्यांना सुद्धा मान आहे, त्यांना सुद्धा रिस्पेक्ट आहे, त्यामुळे ते लावतील 100%. त्यांना सुद्धा इरिटेट करू नका. बाकीच्या बघा एक उदाहरण सांगतो, सर्वात आधी कोणाचा रिझल्ट लागला, अमरावतीचा लागला, लातूरचा लागला, कोल्हापूरचा लागला, म्हणून त्याच्या लिस्ट लवकर लागतात. बाकी विभागाचे रिझल्टच लेट लागले, त्यांच्या लिस्ट सुद्धा लेट लागतील, हे सुद्धा कारण आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. वेटिंग लिस्ट बऱ्यापैकी क्लिअर होतील, धावपळ करू नका. कुठलीही अडचण आली Santosh Lahane सर आहेच, मी आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, 100% तुमच्यापर्यंत पोहोचू ना. आम्ही कुणालाही घाबरत नाही, तुम्ही घाबरू नका. जेवढे घाबरसाल तेवढे दाबल्या जासाल, हेही सांगतो. मी शिकलोय आज.
बिंदास सांगतो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह मी शिकलोय. जर तुम्ही घाबरले तुम्ही दाबल्या जासाल. तुमचं सर्व खरं आहे तर स्पष्ट राहा, बोला, कुणालाही घाबरू नका. संविधान आहे या भारतामध्ये, एवढं लक्षात ठेवा. बोला सर.
बरोबर आहे सर. सध्या <clears throat> अधिकाऱ्यांच्या हिट लिस्टवर फक्त दोनच नाव आहेत, एकतर मनीष मानकर सर असतील किंवा मी असेल. नेमकं पहिली गोष्ट म्हणजे काय झालं सर माहिती आहे का, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, यांना माहिती नेमकी जाते कुठून? म्हणजे आम्ही एखादं नोटिफिकेशन काढतोय आणि ते अधिकाऱ्यापर्यंत जाण्याच्या अगोदरच ह्यांच्या युट्यूबला किंवा टेलिग्रामला पडलेलं असते. हे नेमकं रहस्य काय हे त्यांना पण नेमकं कळायला म्हणजे अडचण झालेली आहे. असो तो भाग वेगळा आहे, त्या गोष्टी काही आम्हाला ओपन करता येत नाही. पण खरंच एक आनंद वाटतो की बाबा आम्ही सर्वसामान्य विद्यार्थ्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवतोय. सर आजचं जे 9 तारखेच्या मिटिंगचं लेटर होतं, हे लेटर सुद्धा त्याच पद्धतीनं माझ्याकडे आलेलं आहे. फक्त सरांचं एक सांगणं होतं, तुम्ही सर या गोष्टी ओपन करू नका, भले कळल पण लेट कळू द्या, पण सध्या तरी तुम्ही ओपन करू नका आणि त्याच्यामध्ये जे काही होईल पुन्हा ते बाकी आपण बघू. असो सर, आपला हा विषय होता आजच्या 2-3 मुद्द्यावर, तेव्हा आपण सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. बाकीच्या सुद्धा वेटिंग लिस्ट क्लिअर होतील, काळजी करू नका. परंतु बाबांनो, एकत्र आल्याशिवाय आपल्याला काही फायदा होणार नाही. आपण भरकटले गेलेले आहोत संपूर्णपणे. कृषी बांधव कधीच एकत्र आलेला नाहीये, त्याच्यामुळे आपली कुठेतरी हानी होताना आपल्याला दिसत आहे. सगळं तयार असताना कुठेतरी आपण यशाच्या खूप जवळ आलेलो आहोत. एक घाव घालणं सुद्धा बाकी आहे, परंतु सगळ्यांना जागा करणं आमच्यानं काही होणार नाही. आम्ही खूप प्रयत्न केला, शेवटी आता सगळे काही म्हणजे तुमच्याकडे आहे. असो, ज्याच्या त्याचा विषय राहिला. सर शेवटी जाता जाता तुमचा काय संदेश असेल तो एकदा सांगा, त्यानंतर आपण थांबू.
मला विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर थोडं बोलायचं. विद्यार्थ्याची मानसिकता अशी झाली की साला Santosh Lahane, मनीष मानकर कृषी विद्यापीठावर बोलायला लागले की मग कृषी शिक्षकच्या कमेंट टाकायच्या, आणि कृषी शिक्षकवर बोलायला लागले की कृषी विद्यापीठच्या टाकायच्या. म्हणजे झालं काय, पोरांना काय समजत नाही. अरे दाद्यांनो, विषय कुठलाच पेंडिंग नसतो, प्रत्येक विषयाची प्रोसेस चालू असते. तुम्हाला आधीच सांगितलं होतं, अंबादास दानवे साहेबांना जेव्हा भेटलो त्यांनी लेटर सुद्धा टाईप केलेला आहे, लेटर सुद्धा गेलाय ऑलरेडी. आणि जर झालं शक्य तर 30-31 तारखेला जळगाव खानदेश म्हणजे जळगाव या जिल्ह्यामध्ये स्वतः दादा भुसे साहेब येतात, त्यांची जर भेट भेटली, त्यांची जर मीटिंग भेटली मला 10 मिनिटाची, तर Santosh Lahane सर आणि मी तिथं असेल त्यांच्याकडे त्या मीटिंगसाठी, हेही तुम्हाला सांगतो. त्यामुळे कृषी शिक्षक मुद्दा हा कधीही मागे पडला नाही, पडू देणार नाही. ते आमच्या रक्तामध्ये आम्ही काढलंय की कृषी शिक्षक भरती यायला पाहिजे, ते शेवटपर्यंत आणून दाखवू तुम्हाला, शब्द आहे आमचा तुम्हाला. त्यामुळे काहीही काळजी करू नका. कृषी विद्यापीठावर बोललो म्हणजे शिक्षक मागे पडला असं कधी होत नसते. त्यामुळे ज्या गोष्टी आहे रिसेंटमध्ये त्या गोष्टीवर बोलावं लागतं. कृषी शिक्षक बद्दल सुद्धा तुम्हाला अपडेट देऊ जेव्हा आमची मीटिंग होईल तेव्हा. त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे, चला तर धन्यवाद. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. सर व्हिडिओ एंड करा आणि आपण थांबूया.
बघा, सगळ्यांनी एकत्र या आणि आपल्या अस्तित्वासाठी लढा द्या, नाहीतर हे असंच चालत येणार आहे. आता 2 दिवसामध्ये अधिवेशन संपून जाईल आणि तुम्ही फक्त त्या घोषणा किंवा ज्या अधिवेशनामध्ये मुद्दे मांडले होते तेच तुम्हाला व्हिडिओ क्लिप ऐकण्याशिवाय दुसरा कोणताही आपल्याकडे पर्याय नसेल. दिवसेंदिवस वाढत आहे. सर, माझं एक स्टेटमेंट होतं बघा, ज्यावेळेस लाडक्या भावाचा कार्यकाळ संपत येत होता त्यावेळेस मी सांगितलं होतं की अजून 6 महिने कार्यकाळ वाढणार आणि भरती येणार नाही, आणि जरी भरती आली तरी जूनच्या नंतर भरती असेल. ते आज पूर्णपणे खरं होताना दिसते. तुम्ही इथून आमचे मनीष मानकर सर असतील किंवा मी असेल, तुम्ही व्हिडिओ काढून बघू शकता, त्याच्यामध्ये पूर्णतः आम्ही हेच स्टेटमेंट दिलेत आणि तेच गोष्ट आज सत्यामध्ये उतरताना दिसते. बाबांना आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असतात, नेमकं कुठं काय चालू आहे काय नाही. त्याच्यामुळं आम्ही अगोदरच तुम्हाला अलर्ट करतोय, कारण की उद्या जी आपल्याला नुकसान होणार आहे ते नुकसान कुठेतरी टाळता यावं यासाठी हा सगळा अट्टाहास असतो. शेवटी तुमचा निर्णय तुमच्यापाशी असो. सर, आपण आज आमच्यासोबत जोडलात, माहिती दिली त्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपण थांबू इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.